भगवंताच्या कीर्तीचं पठण केल्याने तीन मोठे लाभ होतात असं देवाने एका ओवीमध्ये सांगितलेले आहेत. अध्याय नंबर 1, ओवी नंबर 269. देव म्हणतात, आदरे पढतां श्रीकृष्णकीर्ति, पाया लागती चारी मुक्ती, त्याचेनि पावन त्रिजगती, परमनिवृत्ती हरिनामे. बघा, भगवंत सांगतायत की आदराने भगवंताच्या कीर्तीचं जर पठण केलं तर तीन लाभ सांगितलेले आहेत. पहिला लाभ, चारही मुक्ती तुमच्या पायाशी लोटांगण घालतात. चारही मुक्ती कोणत्या? समीपता, सरूपता, सलोकता आणि सायुज्यता. या चार मुक्ती तुमच्या पायाशी लोटांगण घालतील, म्हणजे किती मोठा लाभ हा आपल्याला होतो. दुसरा लाभ देवाने सांगितलेला आहे की तीनही लोक पावन होतात, म्हणजे स्वर्ग, नरक आणि मृत्यूलोक पावन होतात. आणि तिसरा लाभ देवाने सांगितलेला आहे की हरिनामाने म्हणजे भगवंताच्या कीर्तीचं श्रवण केल्याने परमानंदाची प्राप्ती होत असते. अशा प्रकारे मानवी जीवनाला जे अत्यंत महत्त्वाचं आहे ते म्हणजे हे भगवंताचं नामस्मरण, त्याच्या कीर्तीचं कथाश्रवण आणि त्याचे लाभ या ओवीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून प्रत्येकाने भगवंताच्या कथा ऐकल्या पाहिजे, त्याचं नामस्मरण केलं पाहिजे आणि ते आदराने केलं पाहिजे.